च्या वतीनं थेट लोकनियुक्त नगराध्यक्ष पदासाठी विशाल विलासराव शिंदे यांची एकमतानं आपण निवड केली होती. सर्व आष्टे शहरातल्या बंधू भगिनी नागरिकांच्या वतीनं सर्वांच्या साक्षीनं आदरणीय जयंतरावजी पाटील साहेब यांच्या समवेत आदरणीय विशालभाऊ शिंदे यांचा थेट लोकनियुक्त नगराध्यक्ष पदाचा आज अर्ज आम्ही दाखल केला आणि त्यानंतर आज जाहीर सभा या ठिकाणी झाली. एवढा प्रचंड प्रतिसाद आष्टा शहरातल्या जनतेचा या सभेला मिळाला आहे. यामुळं थेट नगराध्यक्ष पदाचा उमेदवार यांचा विजय तर निश्चित आहेच, पण आष्टा शहर विकास आघाडीचे जे चोवीस उमेदवार आम्ही अधिकृतरित्या जाहीर करणार आहे तेही उमेदवार नक्की प्रचंड मताने निवडून येतील यात तीळ मात्र शंका नाही. आणि यानंतर निवडणुकीच्या नंतर शहरामधले जे अनेक प्रलंबित प्रश्न आहेत, त्याचबरोबर युवकांसाठी छत्रपती शिवाजी महाराज स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स असेल, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा असेल, त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा असेल, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा पुतळा, अशा महापुरुषांचे पुतळे आम्हाला या आष्टा शहरामध्ये उभा करायचे आहेत. त्याचबरोबर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचाही पुतळा आम्ही उभा करणार आहे. राहिलेले काही प्रश्न स्वर्गीय विलासराव शिंदे साहेबांच्या स्वप्नातले होते ते नक्की भविष्यातल्या पाच वर्षामध्ये आम्ही पूर्ण करू.
प्रचारात नेमके कोणते मुद्दे आणणार उपस्थित करणार?
आपण सत्तावीसशे घरकुल उभा केली. काही अनेक बेघर लोक आहेत, या बेघर लोकांना घरकुल देण्याच्या दृष्टीनं आम्ही प्रयत्न करणार आहे. त्याचबरोबर नवीन पाणी पुरवठा योजना, जे चांगल्या दाबानं पाणी प्रत्येकाच्या घरामध्ये जाईल यासाठी नवीन पाणी पुरवठा योजना करण्याचा आमचा प्रयत्न असणार आहे. शहरामध्ये ज्या ज्या ठिकाणी पाण्याचं कनेक्शन पोचलेलं नाही त्या त्या ठिकाणी पाण्याचं कनेक्शन पोचवणं, त्याचबरोबर ज्या ठिकाणी काही गटारी राहिले असतील त्या गटारी पूर्ण करणं, काही ठिकाणी स्ट्रीट लाईट्स बसवायचे आहेत त्या स्ट्रीट लाईट बसवणं, अशा अनेक छोटे मोठे प्रश्न आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे. पण पंचवीस वर्षामध्ये आष्टा शहर विकास आघाडीच्या माध्यमामधनं एवढा विकास झालाय की जवळपास ऐंशी टक्के विकास तरी पूर्ण नक्कीच झाला असेल. राहिलेला हा वीस टक्के असणारा विकास आम्हाला आता भविष्यामध्ये पूर्ण करायचा आहे आणि यासाठी जो काय निधी लागेल तो निधी शासनाच्या वतीनं आम्ही नक्कीच या ठिकाणी आणणार आहे.
अ, निवडणुकीच्या दरम्यान प्रचारासाठी कोणते मोठे नेते येणार आहेत?
खरं म्हणजे आष्टा शहराला या स्थानिक निवडणुकीसाठी मोठ्या नेत्यांची गरज आजपर्यंत कधीही लागली नाही, कारण स्थानिक निवडणूक आहे, ही राज्य पातळीवरची निवडणूक नाही. आम्ही कधीही पक्षाच्या चिन्हावर ही निवडणूक लढवली नाही. आष्टा शहर विकास आघाडीला मानणारा तळागाळातला कार्यकर्ता, सर्व पक्षातला कार्यकर्ता या ठिकाणी मदत करत असतो. त्यामुळं कुठल्याही चिन्हावर आम्ही निवडणूक लढवली नाही. त्यामुळं मोठा नेता आणून या ठिकाणी आम्हाला प्रचार करायची गरज लागेल असं मला वाटत नाही.